You are watching Goa T V twenty-four.
नमस्कार. आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या गोवा टीव्ही चोवीस तर्फे आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री दत्त परमनाभ पीठ आणि सद्गुरू योग गुरुकुल यांच्या सहकार्याने उपविभागीय पोलीस ऑफिसर्स पेडणे गोवा येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी पोलीस अधीक्षक जीवबा दळवी यांनी योगबद्दल माहिती सांगितली व योग रोज अर्धा तास का करावा, यामुळे काय फायदे होऊ शकतात याबद्दल त्यांनी माहिती सांगितली. योग आणि आरोग्य हे एकमेकांशी संलग्न अशा गोष्टी आहेत की जेणेकरून माणसाला चांगलं आयुष्य जगता यावं याकरिता योग हा अतिशय महत्त्वाचा असतो. डोक्यापासून पायापर्यंत सर्व अवयव व्यवस्थित चालण्याकरिता योग हा अतिशय महत्त्वाचा आहे. पोलिसांनी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपला अर्धा तास योगसाठी द्यावा असे त्याने आवर्जून सांगितले.
व्हडल्या गोवा स्टेटीन सेलिब्रेट करता आनी तुमकां इंटरनॅशनल योगाच्या निमतान आज आमी एक योग शिबीर ब्रह्मानंद स्वामीचे तांचे स्टाफ येवन तेंच्यांनी आमकां गोवा पुलीस खास करून पेडणे तालुक्यान जे staff, traffic staff, police station staff ते हांगा योगाचे क्लासीस घेतल्यो. आमकां पुलिसांक सदांच इन्स्ट्रक्टरान आतां म्हणलां की yoga is useful to settle your tension. आमी ऑफिसान येयल्या उपरांत आमकां भुरग्यांच्या स्कुलाक हाडपाक कोण हाडटलो, बायल हाडटली, कोण हाडटलो, भाव हाडटलो, तें टेन्शन उरता. ड्युटेक गेल्या उपरांत आमकां I mean कितली वेळ ड्युटी चलतली हें आमकां खबर आसना. कांय टायमाचेर आमकां खूब लॉंग बारा वरां पंदरा वरां ड्युटी करची पडटा आनी ताका लागून आमचे जाय तसो डायट आमकां खावपाक मेळना आनी जाय तशें आमकां पौश्टीक आहार आमच्या बॉडी कडेन लक्ष दवरपाक मेळटा. ताका लागून जो योगा आसा पळय तो yoga is very very important in our life. I request all of our staff, सकाळी उठल्या उपरांत, सकाळी आमी इवन नायट करून आयले, चारांक येयले, न्हिदतले, आठांक उठले, णवांक उठले, ही अर्दे वर when you finish your bathroom activities, अर्दे वर तुमी आयच्यान संकल्प घेयात की तुमी योगा करतले म्हणून. आनी it will help us to make Goa Police healthier. आमी ह्या ह्या योगाच्या माध्यमांतल्यान आमकां एक एक आमच्या मदें एक गूण, आमच्या मदें रक्तान एक गूण येवपाक जाय की भारत प्रथम, देश प्रथम. आमकां पोलीस डिपार्टमेंटाक आमकां एक संद मेळटा की लोकांची सेवा कशी करपाची. आनी भारत प्रथम म्हणटा, we don't have to go and fight at a border. आमच्या आमच्या जे आमचे पोस्ट आहा त्या प्रमाणे आमी प्रत्येकाक जे आमकां आमी ताका सर्वीस दितले ते आमची देश सेवा आसता. खंय अन्याय आसता, खंय कोणाक त्रास जाता, तुमी इंटरफियर करप, तांची झगडी काबार करप, नाल्यार शेजारी झगडी काबार करप, that is a देश देशा बद्दल एक आमचें कर्तव्य आसता. हांव आयच्यान एक रिक्वेस्ट करता, सकाळ फुडें उठपाचें, सगळ्यांनी योगा अर्द वर तरी टायम दिवपाचो आनी आपल्या प्रमाणे आमचें रिलेशन विथ पब्लीक वाडोवपाचें, लोकांची सेवा करपाची. आनी तातूंत आमकां आमच्या मदें पुलीस आनी पब्लिका मदें जे केन्ना केन्ना आमी पुलीस आनी पब्लीक ऑपोजीट डायरेक्शनान सद्दां केन्ना केन्ना उरता, तो ऑपोजीट डायरेक्शन काबार करून we we will take the help of the public to improve our policing. आनी once again I am thanking my P I Mopa Chimolkar Saheb, plus P I Mopa traffic Mahesh Kerkar, P I Pernem traffic Vishwajit Chodankar, हांच्यांनी सगळो स्टाफ आपोवन हे सगळे आयचे शिबीर सक्सेसफूल केले. प्लस स्कूल स्टुडंट आमी तांकां रिक्वेस्ट केली. Thank you very much for you. Clap for students. हांव खूब एक्सायटेड आशिल्लो की कितें तरी योगा डे सेलिब्रेट कसो जातलो, पूण तुमच्या सगळ्या साहाय्यान हो योगा डे बरो सेलिब्रेट जालो. Specially thanking the staff of Brahmanand Swamiji. आनीक आमची thanks convey करा. तुमी तुमी सकाळी आयले, बरें दिसलें. आनीक एक लास्ट वयता, एक प्रेयर आमी देवाची ती स्टार्टींग केली ते रिपीट करुया. Okay, thank you very much.
सरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. जय.